नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली एक हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली चारशे एक क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली चारशे बारा क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती.